अशी लोक सड्यार आग घालतात आणि आमका सांगतात ढोरा सड्यार ठेवा, तकडी सोडा. हा, हे आता ग्रामपंचायत दाखवता, आग घालणाऱ्यांका पहिले धरा आणि झेजरा, मग ढोरा सड्यार रवतात की नाही ती बघा. अशी आग कोण रोज राहत रवलो, हा नाही म्हटलं 15 दिवसांनी एक जण कोणतरी आग घालता उरलेल्या सगळ्या. कमी लागली आग. संपूर्ण ती बा तकडी ना इत्तागच. रस्त्या पलीकडे लावले साऱ्यांनी. अकडी बघा आकाश कसा झळझळीता. अकडी बघा, हे बघा आग बघा, लाल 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 कशी वर धूर येतात. अजून टाइम आताच कोणी ते घातले ना, थोड्या वेळान बघा कशी हे होतली, पेटतली ती. सगळा वातावरण वेगळा करून टाकले. आत्ताच कोणतरी माझ्या घालून गेलो, कांडा टाकल्याने पळालो. आता 10-15 मिनटं झाली असती. ते खडीचे डंपर वाळूचे वाळूचे हा एका पाठव एक कसे पळवतात ते. आता ही ढोरा आम्ही काही घालायची चराक? हा जळलेला खातली. लोक सांगतात खाली येताने मळ्यात जाताने बांधान ठेवा, बांधान घालतालाच काय? ग्रामपंचायतीक सांगतले लटेरिल्या, हा पोडगी द्यावा ढोरांची, तसा माणसांका रेशनिंग देता तसा ढोरांक चाव द्यावा म्हणून ठेवतो बांधानी घालतो. चला.